वाव, आजच्या ब्लॉगची सुरुवात होते आमची संध्याकाळी द्रोणा शाळेतून आल्यावर दिवाबत्ती करताना. तर हे आहेत आमचे गणपती. दर्शन करा गणपतीचं. लक्ष्मी माता, लक्ष्मी मातेला पण प्रणाम करा. आणि हे आहेत गौरी गणपती. वाव, हे आहे भगवत. हा द्रोणाने माझा फोटो काढलेला आहे. वाव. आणि त्याच्या मागे ठेवलंय भगवत गीता, जिची आम्ही पूजा करतो, त्याला दिवा पण लावतो. त्याच्यानंतर हे द्रोणाची ट्रॉफीज आहेत. ट्रॉफीज, ट्रॉफी म्हणता का ट्रॉफी का? हा,
काय पप्पा किती गावात.
ट्रॉफी का ट्रॉफी? शाळेत शिकलोय, तुम्हाला दाखवतो मी. ही ट्रॉफी माझी, ट्रॉफी, ट्रॉफी म्हणतात त्याला, ट्रॉफी. ही IMC ची ट्रॉफी आहे. मला चेअरमॅन लेवल हासिल केली होती मी तेव्हाची. त्याच्यानंतर आहे ही द्रोणाची ट्रॉफी. ट्रॉफी ही आहे सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती जळगाव, 10 दिवसाच्या शिवजन्मोत्सव अंतर्गत आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय चित्रकला रंगभरण स्पर्धेत तिसऱ्या गटात द्वितीय, म्हणजे द्वितीय क्रमांक आली होती ही रंगभरण्याच्या स्पर्धेत. अभिनंदन आणि शुभेच्छा, thank you. त्याच्यानंतर ही द्रोणाची ट्रॉफी आहे. विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव, श्रीमती बगो शानबाग माध्यमिक विद्यालय 2022-23 प्रथम पारितोषिक. वाव, का ग?
कडू लागायला लागून गेला, पण तो फेकत नाही बरं तो.
हे आहे गाथा स्वातंत्र्याची, साहित्य संस्कृती आणि कलेचा महोत्सव रंगतरंग 2022-23 प्रथम पारितोषिक. त्याच्यानंतर हे आहे गाथा स्वातंत्र्याची रंगतरंग 2022 प्रथम पारितोषिक द्रोणालीला. त्याच्यानंतर हे आहे विवेकानंद प्रतिष्ठान श्री बगो शानबाग माध्यमिक विद्यालय 2022 द्वितीय पारितोषिक. Wow, congratulations. हे पण श्री बगो शानबाग माध्यमिक विद्यालय 2022-23 तृतीय पारितोषिक. Very good. त्याच्यानंतर हे फोटो कोणाचा काढलाय? स्वतःचाच फोटो काढलाय dronali. द्रोणालीचा फोटो स्वतःच काढते dronali. त्याच्यानंतर हे काढलंय द्रोणालीने श्रीमती भगो शानबाग माध्यमिक विद्यालय 2022 उत्तेजनार्थ आहे. तुम्हाला एक विशेष गोष्ट दाखवतो. द्रोणालीने आमचा फोटो काढलाय आणि हा फोटो खूप विशेष आहे. खाली पडला वाटतं. आमच्या परिवाराचा फोटो काढलाय द्रोणालीने. तिकडून मी आहे, त्याच्यानंतर वैशाली आहे, त्याच्यानंतर आरुष आहे, त्याच्यानंतर ही dronali, असा परिवार.
वा, हा किती छान काढलाय.
कोणता?
ही आहे द्रोणाली नॉटिकल. धर तुम्ही पकड. हे इथे सरस्वतीचा फोटो दाबून दिला आणि तुम्ही सर्टिफिकेट ठेवून. हे सर्टिफिकेट थांबणार का? हे सर्टिफिकेट दाखव. खानदेशी कुमार साहित्य संमेलन द्रोणाली योगेश पाटील हिने 16 डिसेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आलेल्या खानदेशस्तरीय कुमार साहित्य संमेलनमध्ये काव्य वाचन या प्रकारात सहभागी होऊन उत्तम सादरीकरण केले. हे पकड बरं. कोणाकोणाचे साईन आहे? डॉक्टर रत्नाकर गोरे सचिव, श्रीमती शोभाताई पाटील अध्यक्ष. हे पण खानदेश स्तरीय कुमार साहित्य संमेलन, याच्यावर नाव नाही टाकलं काय? अभिवाचन कोंडाजी फर्जत. ओके ग्रेट, छान. हे बघा, हिच्याकडे एवढे सर्टिफिकेट आणि ट्रॉफी आहे ना की <laughs> लोणचं टाकायला कमी पडेल.
पुढच्या साहित्य संमेलनाला ते कामात पडतील ना.
अरे
डायरेक्ट तो ना बसला होता का बालाजीवाला, मग हे ट्रॉफी वगैरे दाखवायचे, ज्याच्याकडे सर्वात जास्त त्याला अध्यक्षपद.
हो का? Very good, very good.
पुढच्या वेळेस तर मी मग अध्यक्ष आता.
ते सरस्वतीचा फोटो नको दाबू ना ग, तेच तर मेन आहे फोटो. तुम्ही ते सरस्वती दाबून ठेवला इथे, त्याची पूजा व्हायला पाहिजे तिथं.
ते सर्टिफिकेट तुम्ही आता कसे बी नीट ठेवा, एकदम नीट ठेवा.
नीट ठेवतो बेटा, चिंता करू नको तू. जहा पे मैं हूँ. हे ट्रॉफी पडल्या रे बाबा, ट्रॉफी पडल्या रे बाबा. काय बनवते आज जेवणाला?
खिचडी बनवली.
खिचडी आणि
शेवभाजी.
हा
शेवभाजी करते तुम्हाला.
बाजरीची भाकर आणि शेवभाजी का?
हम्म.
Very good.
दोन दोन.
चलो.
येऊन गेला का?
तुम्हाला तेच सांगते मी.
हा
त्याला आज जेवायला भेटलं नाही ना, मग बिस्किट दिले.
हा,
मला सांगायचं मला जेवायला दे.
भाकर टाक त्याला मजबूत एक
तेव्हापासून जायचं नाही म्हणतो बाहेर.
मोठी भाकर टाक त्याला, पोट भरेल अशी. पटकन टाक त्याला, भूक लागली तर.
बिस्किट खाल्लं होत्या ना आता.
हे खाते कुरमुरे आणि सोबत करते मॅथचा अभ्यास. मॅथ हिला खूप सोपं जातं, एकदम सोपं आणि एकदम easy. Very good. Drona is the math topper. Math topper आहे तू. जे येत नाही ना त्याला टॉपर म्हणायचं. We are a topper in math. ही द्रोणाची कंपास बॉक्स आहे. कंपास बॉक्स काय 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 माहिती याच्यात. काय काय आहे याच्यात?
त्याच्यात लाडू, पेढे.
पेन वगैरे, गोळ्या पण ठेवते. <laughs> गोळ्या, पैसे पण ठेवते का? नाही का? 50 रुपये ठेवते ना तू?
ते दुसऱ्या कंपासमध्ये.
वा रे वा, हा बोर्ड आहे, ट्युशनचा बोर्ड आहे. आणि हे द्रोणानेच फोटो काढलाय का नाही? नाही, हा साडीला आलाय फोटो. ही बाई साड्या घेते आणि ब्लाऊज घेते, साड्या घेते आणि ब्लाऊज घेते, साड्या घेते आणि ब्लाऊज घेते. आता घातलेलं ब्लाऊज पण आजच आणलंय रेडीमेड. स्वतः शिवते पण स्वतःला टाईम नाही शिवायला, रेडीमेडच आणते.
पप्पा, माझ्या गॅदरिंगला आपल्याला कार न्यावी लागेल बरं.
हा. कार? हो.
का बरं बरं?
हा म्युझिक सिस्टम आहे आमच्याकडे.
का बरं बरं?
का बरं?
आम्ही सूत्रसंचालन करणार आहे ना शेवटपर्यंत, म्हणजे शेवटचं आमचं आहे मेन, म्हणून आम्हाला 11, आपल्याला 11:30 11 पर्यंत तिथे थांबावं लागणार.
हम्म. हम्म हम्म. कुठे आहे तुमची गॅदरिंग?
आता ते माहित नाही कुठे,
घेऊन जाऊ ना मग कार.
तिथंच असेल कोणत्या ग्राउंडला, GS ग्राउंडला.
हम्म. देखा तुझे तो हो गया दीवाना, पालू तुझे तो पालू पालू पालू. एक चांगलं गाणं सांग बरं, मला म्हणता येईल असं. सुंदर आवाज आहे माझा एकदम.
सकाळ सकाळ बघतोय
सकाळ सकाळी लागलाय डोळा, बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला.
चालेल शेरू, भाकर असून भाकर बी पाहिली.
होती भाकर. जा भाऊ. हो दादा, हो शेरू, नाव शेरू.
पप्पा
लाडग्यासारखा पडतो. सकाळ सकाळी लागलाय डोळा, बघतोय रिक्षावाला गबाई, हा बघतोय रिक्षावाला.
गवाट माझी बघतोय रिक्षावाला, गवाट माझी बघतोय रिक्षा.
वाट माझी बघतोय रिक्षावाला गबाई माझी रिक्षावाला, कारण त्याला 50 रुपये ॲडव्हान्स दिलेला आहे आणि त्याला ऑफिसला सोडण्यासाठी सांगितलंय, म्हणून वाट बघतोय रिक्षावाला गबाई, वाट बघतोय रिक्षावाला. महान गायक आहे मी असं वाटतं मला.
सकाळ सकाळी लागलाय डोळा, वाट बघतोय रिक्षावाला, गबाई माझी बघतोय रिक्षावाला.
आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवसभरात आम्ही ब्लॉग बनवू शकलो नाही, परंतु आता ब्लॉग बनवतोय संध्याकाळी, आणि संध्याकाळच्या दिवशी ब्लॉग बनवून संध्याकाळीच द्रोणाचा ब्लॉग बनवायचा आहे आणि द्रोणाचा ब्लॉग बनवून तुमच्यासमोर सादर करतोय गावाकडचा ब्लॉग, विलेज ब्लॉग. तर तुमचं सर्वांचं आमच्या या ब्लॉगमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.